पण पेन्शन लागू झाली सहाव्या वेतन आयोगाची. आणि प्रॉब्लेम असा आहे ना की सहाव्या वेतन आयोगाचं पेन्शन सूत्र आणि सातव्या वेतन आयोगाचं पेन्शन सूत्र या दोघांमध्ये फरक आहे.
नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या करी रोडमध्ये. आज या ठिकाणी आपण राष्ट्रीय कर्मचारी सेना माननीय चिटणीस विजय पाटील आपल्यासोबत आहेत. विजयजी, काय सांगाल? अ, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्याचप्रमाणे राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे अ, माननीय अध्यक्ष किरण पावसकर अ, या संघटनेमध्ये आहेत आणि आपण देखील एक चिटणीस आहात. अ, आपलाच आत्ता जो आंदोलन झालं त्यानंतर जी चर्चा झाली त्याबद्दल आपण काय बोलाल?
जय महाराष्ट्र. मी विजय पाटील, चिटणीस, महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कर्मचारी सेना. आदरणीय आमचे प्रमुख सल्लागार, आमचे नेते, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमच्या राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे अध्यक्ष माननीय किरण पावसकर साहेब, आमचे सल्लागार श्री मंगेश सातमकर साहेब या यांच्या मार्गदर्शनाखाली मी आणि माझी टीम, माझे सगळे सगळे पदाधिकारी, आम्ही खाजगी प्राथमिक अनुदानित आणि विनाअनुदानित शाळांच्या या शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी राष्ट्रीय कर्मचारी शिक्षण सेना शिक्षण विभागाच्या वतीने त्या माध्यमातून आम्ही शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नाबद्दल, शाळा, संस्था, शिक्षक, विद्यार्थी यांच्या प्रश्नाबद्दल गेली सातत्याने गेली चार वर्षे काम करत आहोत. आताच परवा आम्ही मोठं आंदोलन केलं शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नाबद्दल आणि या आंदोलनामध्ये हजारो शिक्षक सहभागी झाले होते. विशेषतः या आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. सातत्याने आम्ही पाठपुरावा करतो आहोत, परंतु प्रशासन त्याची दखल घेत नाही आहे. त्यामुळे आम्ही ते मोठं एक आंदोलन उभारलं होतं. या आंदोलनात प्रमुख मागण्या आमच्या अशा होत्या की जो सर्वात सगळ्यांचा जो जिव्हाळ्याचा विषय आहे तो म्हणजे सातव्या वेतन आयोगाची थकबाकी. मुंबई महानगरपालिकेने त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी सातवा वेतन आयोग एक एक दोन हजार एकोणीस पासून लागू केलेला आहे आणि त्याची प्रत्यक्ष एक एक सोळा पासून लागू केला आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी एक एक दोन हजार एकोणीस पासून केली. आणि या केवळ आयोग लागू केला नाही, आयोग लागू केला आणि त्याची थकबाकी सुद्धा दिली. त्याच्यामध्ये बी एम सीने दोन हजार एकोणीसला सातवा वेतन आयोग लागू केला आणि दोन हजार वीसमध्ये वीस टक्के, एकवीसमध्ये वीस टक्के, बावीसमध्ये वीस टक्के आणि चोवीसमध्ये वीस टक्के अशा प्रकारे संपूर्ण शंभर टक्के थकबाकी सुद्धा त्याने दिली. परंतु खाजगी प्राथमिक शाळांना त्याने वगळलं होतं. परंतु आम्ही सातत्याने राष्ट्रीय कर्मचारी सेनेच्या माध्यमातून माननीय किरण पावसकर साहेब, सातमकर साहेब यांच्या प्रयत्नाने आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार त्यांनी केलेल्या प्रयत्नामुळे आम्हाला सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाला आणि सर्वांना त्याचा फायदा मिळाला. परंतु आमची लाखो रुपयाची थकबाकी अजून प्रशासनाकडे बाकी आहे, त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत आणि ही थकबाकी आम्हाला मिळाली पाहिजे यासाठी संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न चालू आहेत. दुसरं असं की सातव्या वेतन आयोगामध्ये एक आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की टी एस ए, ज्याला आपण प्रवास भत्ता म्हणतो, या प्रवास भत्ताची जी रक्कम आहे ती आहे सत्तावीसशे रुपये. परंतु आम्हाला जरी आता सातवा वेतन आयोग मिळत असला तरी आमचा प्रवास भत्ता सहाव्या वेतन आयोगानुसार आहे, तो की सहाशे रुपये. वेतन सातवा वेतन आयोग लागू झाला, पगार आमचा सातव्या वेतन आयोगानुसार मिळतोय, पण त्यातला प्रवास भत्ता हा जो मुद्दा आहे तो फक्त सहाशे मिळतो, जो की सत्तावीसशे रुपये मिळायला पाहिजे. आणि त्यामुळे सप्टेंबर दोन हजार तेवीस पासून आम्हाला प्रवास भत्त्यामध्ये एकवीसशे रुपये दरमहा कमी मिळत आहे. म्हणजे गेले एकोणीस महिने ती थकबाकी आमची प्रवास भत्त्याची बाकी आहे, ती आता आम्हाला मिळावी यासाठी आम आम्ही तो मुद्दा आमच्या आंदोलनामध्ये घेतला होता. त्यानंतर दुसरा असा महत्त्वाचा मुद्दा आहे की सातव्या वेतन आयोगामध्ये अनेक कर्मचारी आमचे सेवानिवृत्त झाले. आता माझं उदाहरण घेतलं तर मी सुद्धा सातव्या वेतन आयोगाचा पगार घेतला, परंतु मी निवृत्त झाल्यानंतर मला जे सेवा निवृत्ती वेतन मिळते ते सहाव्या वेतन आयोगानुसार. ही खरी म्हणजे हे ही खरी चुकीची बाब आहे, असं व्हायला नाही पाहिजे. परंतु प्रशासनाचं असं म्हणणं आहे की सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांसाठी आपण वेगळं परिपत्रक काढलेलं नाही आहे, ते परिपत्रक काढावं लागेल, तो प्रस्ताव मंजूर करून घ्यावा लागेल आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला सातव्या वेतन आयोगानुसार पेन्शन मिळणार. हे लॉजिक काय ते कळत नाही, हे चुकीचं आहे ॲक्च्युली ते. तर त्यासाठी सुद्धा आपण संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. आता तो प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी गेलेला आहे, कदाचित पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये तो प्रश्न मिटेल. आणि त्याच्यामध्ये आमच्या सातव्या वेतन आयोगामध्ये सेवानिवृत्ती वेतन सातव्या वेतन आयोगानुसार मिळावं म्हणून शेकडो सेवानिवृत्ती सेवानिवृत्त कर्मचारी या मागच्या परवाच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आणि या आंदोलनामध्ये वय वर्षे साठ ते वय वर्षे ऐंशी या वयोगटातील लोक आले होते की जे नालासोपारा, विरार, डहाणू, बोरिवली, दहिसर, कांदिवली, बोरिवली, गोरेगाव, बांद्रा या परिसरातून आले होते. इकडून पूर्व उपनगरातून कल्याण, अंबरनाथ, कसारा, डोंबिवली, ठाणे या भागातून लोक आले होते. काही शहरातून लोक आले होते. जवळजवळ दीडशेच्या वरती सेवानिवृत्त कर्मचारी आपल्या हक्काच्या सातव्या वेतन आयोगाच्या पेन्शनसाठी त्या आंदोलनामध्ये आले होते. खरं ही बाब भूषणावह नाही आहे. वय वर्षे साठ ते वय वर्षे ऐंशीच्या दरम्यानचे ज्यांचे आजचे आजार, त्यांची शारीरिक स्थिती, त्यांची मानसिक परिस्थिती बघता लक्षात घेता अशा लोकांना आपल्या सातव्या वेतन आयोगाच्या पेन्शनच्या हक्कासाठी या आझाद मैदानामध्ये बसायला लावणं हे प्रशासनाचं अपयश आहे. याचा अर्थ सिस्टम बरोबर काम करत नाहीये. तर त्यासाठी सुद्धा संघटनेच्या माध्यमातून आपण प्रयत्न करत आहोत. आणि दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा जो ब्याण्णव शाळांचा, मुंबई महानगरपालिकेमध्ये अनेक खाजगी प्राथमिक शाळा आहेत, त्याच्यामध्ये काही विनाअनुदान शाळा आहेत. ह्या विनाअनुदान शाळांपैकी जो ब्याण्णव शाळा गेल्या आठ नऊ दहा वर्षापासून सातत्याने अनुदानासाठी धडपडत आहेत की अनुदान मिळावं म्हणून. परंतु मला आनंद वाटतोय या सांगायला की माननीय तत्कालीन मुख्यमंत्री म्हणजे आताचे उपमुख्यमंत्री आणि त्यावेळचे मुख्यमंत्री साहेब आमचे आमचे मुख्य नेते, आमचे मुख्य सल्लागार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आणि किरण पावसकर साहेब, सातमकर साहेब आमचे जे माजी नगरसेवक आहेत, माजी शिक्षण समितीचे अध्यक्ष आहेत, यांच्या प्रयत्नाने या ब्याण्णव शाळांचं अनुदान मंजूर झालं. हे मंजूर झालंय दोन हजार तेवीसमध्ये.
आज चो पंचवीस उजाडला आहे तरीसुद्धा त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नाही आहे. आणि अशा या ब्याण्णव शाळांमध्ये जवळजवळ साडेचारशे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत. हे किम फक्त आणि फक्त अडीच तीन हजार रुपयावर काम करतायत. या मुंबईसारख्या महानगरामध्ये कसं शक्य आहे, कसं कुटुंब चालवायचं लोकांनी? आणि त्याच्यासोबत त्यांचे कुटुंबाचे सदस्य जर पकडले तर ती दीड दोन हजाराची संख्या आहे. या लोकांनी आपलं जीवन कसं जगावं? शासनाचं धोरण आहे की मराठी शाळा टिकल्या पाहिजेत, मराठी भाषा टिकली पाहिजे. खरं पाहता तर गेल्या गेल्या याच गेल्या वर्षी आपल्याला महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारच्या प्रयत्नामुळे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला. केंद्र सरकारने मान्यता दिली, पण मराठी भाषेला केवळ अभिजात दर्जा मिळून चालणार नाही आहे, तर मराठी भाषा टिकली पाहिजे, त्यासाठी मराठी शाळा टिकल्या पाहिजेत. या मराठी शाळा ज्या ब्याण्णव शाळा या अनुदानासाठी धडपडत आहेत त्या टिकल्या पाहिजेत, त्यासाठी त्यांना अनुदान देणं गरजेचं आहे. या मराठी शाळा जर टिकल्या, टिकवणं खरं सरकारचं काम आहे, टिकल्या तर चार महत्त्वाच्या गोष्टी साध्य होतील. एक, मराठी शाळा टिकतील, मराठी समाज टिकेल, मराठी संस्कृती टिकेल आणि मराठी राज्य टिकेल, मराठी भाषा टिकेल. ज्या समाजामध्ये ही शाळा, ज्या शाळेमध्ये शाळा भाषा बोलली जाते, ज्या समाजात भाषेचा विकास होतो तो समाज टिकेल, संस्कृती टिकेल. याकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देण्याची आमची सर्वांची हात जोडून विनंती आहे. त्याच्यानंतर पुढे आमचा एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की शाळेंची मान्यता मुदतवाढ. खरं पाहिलं तर समजा आपल्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे, ड्रायव्हिंग लायसनवर एक्सपायरी डेट असते, एक्सपायरी डेट संपली की आपण गाडी चालवू शकत नाही, ड्रायव्हिंग लायसन नवीन काढावं लागेल. तशाच प्रकारचा प्रकार या मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये आहे, ती म्हणजे शाळाची मान्यता मुदतवाढ. खरं पाहता महाराष्ट्रामध्ये ही पद्धतच नाही आहे. राज्य शासन काय करतं, राज्य शासनाच्या ज्या शाळा आहेत, नगरपालिका असतील, जिल्हा परिषद आहेत, महापालिका आहेत, मुंबई मुंबई महानगरपालिका क्षेत्र जे त्याच्या बाहेर जेवढ्या शाळा आहेत त्या शाळांना प्रथम मान्यता ही कायमस्वरूपी मान्यता मानली जाते. परंतु मुंबई महापालिका प्रशासनाने अशी काही पद्धत आणलेली आहे की जी प्रथम शाळेची मान्यता तुम्ही दर पाच वर्षानंतर घ्या, दर तीन वर्षानंतर घ्या, त्या यातल्या त्यातल्या ज्या जाचक अटी आहेत या जाट जाचक अटी पूर्ण करता करता नाकी नव येते. संस्था चालकांना शाळा चालवणं कठीण झालेलं आहे, मुख्याध्यापकांना त्रास होतोय, विद्यार्थ्यांना त्रास होतोय आणि मान्यता मुदतवाढ नसेल तर अनेक अडचणी निर्माण होत आहेत. एक म्हणजे त्या शिक्षकांना कुठल्याही शिक्षा प्रशिक्षणामध्ये सहभागी होता येत नाही, त्या शाळेतल्या शिक्षकांना कुठल्याही प्रकारचे सरकारी लाभ मिळत नाहीत, त्या त्याच्यानंतर त्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा मिळत नाही. तर ह्या ही मान्यता मुदतवाढ जी आहे, ही मान्यता मुदतवाढ ही राज्य शासनाच्या धर्तीवरती प्रथम मान्यता हीच कायमस्वरूपी मान्यता मा महापालिका प्रशासनाने मान्य करावी आमची विनंती आहे. मान्यता मुदतवाढ नसल्यामुळे मुख्याध्यापकांचे प्रमोशन होत नाहीत, शिक्षण सेवकांची काही असिस्टंट टीचरची बढती असते ती होत नाही आहे. त्याच्यानंतर थकबाकी त्यांची अडते, त्याच्यानंतर वेतन निश्चिती करता येत नाही आहे. अशा अनेक प्रकारचे प्रश्न ह्या केवळ आणि केवळ या मान्यता मुदतवाढीमुळे होत आहेत. तर आमची विनंती आहे प्रशासनाला की राज्य सरकार धर्तीवर त्यांनी या याच्याकडे गांभीर्याने बघावं. त्याच्यानंतर आणखी एक मोठा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे, तो म्हणजे जादा अधिदान वसुली. हा प्रकार फार भयानक आहे. आता माझ्याकडे रेकॉर्ड आहे जादा अधिदान वसुली. जादा अधिदान वसुली म्हणजे काय, तर एखाद्या कर्मचाऱ्याला तो सेवेमध्ये असताना जेव्हा वेतनवाढ मिळते, वेतन निश्चिती होते किंवा अनुदान जेव्हा दिलं जातं तेव्हा अनुदान देत असताना वेतन निश्चिती करणं क्रमप्राप्त आहे, ती करणंच भाग आहे, त्याशिवाय वेतन वेतन काढता येत नाही आहे. तर वेतन निश्चिती करत असताना एखाद्या कर्मचाऱ्याला चुकून जर काही जादा इन्क्रीमेंट दिली गेली, एका दोन एक चूक होऊ शकते, जादा इन्क्रीमेंट दिली गेली तर त्याची वसुली केली पाहिजे ही आम्हालाही मान्य आहे. परंतु जादा अधिदान वसूल करण्याबाबत माननीय सुप्रीम कोर्ट, माननीय उच्च न्यायालय आणि माननीय राज्य शासन यांनी काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचनेमध्ये जे काही मुद्दे आहेत त्याचा विचार करून मुंबई महापालिका प्रशासनाने ती वसुली करायला पाहिजे होती, परंतु त्याच्याकडे सरळ सरळ दुर्लक्ष करून त्यांनी जादा अधिदान वसुली सुरू केली आहे. आता माझ्या हातामध्ये यादी आहे, ही तुमच्यासमोर आहे यादी. या यादीमध्ये जवळजवळ एकूण चौऱ्याहत्तर आमचे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत जे सेवानिवृत्त आहेत. आज सेवानिवृत्तीनंतर त्यांच्या सेवानिवृत्तीच्या वेळी जी देय रक्कम असते त्या देय रकमेतून त्यांची वसुली केलेली आहे आणि ही भयानक आहे. इथे अकरा लाख बारा हजार चारशे बारा रुपयापासून आम्ही याचा उतरता क्रम लावला आहे. अगदी शेवटची जर रक्कम बघाल तुम्ही तर ती सहाशे बावीस रुपयेपर्यंत आहे. चौऱ्याहत्तर लोकांकडून अकरा लाख, दहा लाख, नऊ लाख, आठ लाख, सात लाख, पाच लाख, चार लाख, तीन लाख, दोन लाख, एक लाख अशा प्रकारे लाखो रुपयाची वसुली. आणि ही टोटल जी रक्कम आहे सर ती आहे एक कोटी त्र्याहत्तर लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे अडतीस. किती? एक कोटी त्र्याहत्तर लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे अडतीस रुपये हे चुकीच्या पद्धतीने त्यांनी आमच्या लोकांकडून वसूल केलेले आहेत. ही यादी आमच्यासमोर. तर प्रशासनाला आमची विनंती आहे, आणि हे खरं सेवानिवृत्त आहेत. अहो यांच्या सेवानिवृत्ती वेतनातून ही रक्कम काढून घेतली प्रशासनाने, मग त्या कर्मचाऱ्यांनी जगायचं कसं? आज उतरत्या वयामध्ये त्यांच्या आयुष्याची संध्याकाळ ही सुखाची समाधानाची व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. प्रशासनाने त्याच्याकडे त्याच्या या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि हे बिचारे लोक आपल्या या रकमेसाठी ही रक्कम आपली परत मिळावी म्हणून त्या कालच्या आमच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. त्यामुळे या हा प्रश्नच प्रशासनाने गांभीर्याने घ्यावा आणि तो लवकरात लवकर सोडवावा अशी आमची प्रशासनाला विनंती आहे. त्यानंतर अनेक शाळांमधून ज्या अंशतः अनुदानित शाळा म्हणजे वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के, ऐंशी टक्के, शंभर टक्के अशी अनुदानाची पद्धत आहे. याच्यामध्ये शिक्षण सेवक योजना लागू करू नये असं म्हटलं होतं, परंतु नंतर मग शिक्षण सेवक योजना आधी लागू केली, नंतर ती रद्द केली. या लोकांना नंतर सहाय्यक शिक्षक म्हणून नेमलं गेलं, सहाय्यक शिक्षक पदाची नियुक्ती त्यांची ग्राह्य मानून त्यांचं त्यांचे वेतन दिलं गेलं. परंतु या ह्या सगळ्या प्रकारामध्ये सहाय्यक शिक्षकपदी नेमणूक करत असताना त्यांचं शिक्षण सेवक पद रद्द केलं, सहाय्यक शिक्षक पद त्यांचं मान्य केलं, परंतु ते देत असताना पूर्वलक्षी प्रभावाने त्यांना थकबाकी दिली नाही. मे दोन हजार तेवीस मे दोन हजार वीस पासून मे दोन हजार वीसच्या पूर्वीची कोणती त्यांना थकबाकी देता येणार नाही असं परिपत्रक काढून, हे जे परिपत्रक आहे परिपत्रक हे कधी काढलंय? तेरा तीन बारा दोन हजार एकवीसला परिपत्रक काढलेलं आहे. आणि मागील त्याने स्पष्ट म्हटलेलं आहे की कोणती थकबाकी न करता माहे दोन हजार एकवीस पूर्वीची कोणती तुम्हाला थकबाकी मिळणार नाही. म्हणजे जे दोन हजार चार साली लागलेत, दोन हजार आठ साली लागलेत, तेव्हापासून त्यांना जर सहाय्यक शिक्षक जर नेमलं तर त्या पूर्वी त्यांना शिक्षण सेवक म्हणून नेमलं आणि नंतर त्यांचे सहाय्यक शिक्षक केले कधी एकवीसमध्ये हे परिपत्रक काढून. आणि काय सांगते प्रशासन की मे दोन हजार एकवीस पूर्वीचा तुम्हाला कोणताही लाभ मिळणार नाही, मे दोन हजार एकवीस नंतर तुम्हाला आम्ही सहाय्यक शिक्षक पद तुमचं मान्य करू, तिथून पुढे तुमचं तुमचं वेतन त्या सहाय्यक शिक्षक पदानुसार तुम्हाला मिळेल. आणि मग मागचे म्हणजे याचा अर्थ दोनशे पाच शिक्षक आहेत शिक्षण सेवक, दोनशे पाच शिक्षकांचे कोट्यवधी रुपये बुडालेत या प्रकरणामध्ये. हा एक अन्याय काय प्रश्न आहे, हाही मुद्दा आम्ही आमच्या याच्यामध्ये घेतलेला आहे. तर ही जी त्यांची जी बुडवलेली रक्कम आहे ही पण मिळाली पाहिजे, यासाठी संघटना सातत्याने प्रयत्न करते. त्यानंतर अनेक जण असे आहेत की अनेक आमचे जे नॉन टीचिंग स्टाफ आहेत, लिपिक आहेत आणि सेवक आहेत, यांना सुद्धा बारा वर्षे चोवीस वर्षे ही जी कालबद्ध पदोन्नती आहे ही देत असताना सुद्धा त्यांची मागची कुठली थकबाकी दिली नाही. थकबाकी देणार नाही, मिळणार नाही या अटीवर त्यांना कालबद्ध पदोन्नती दिली आहे. खरं म्हणजे हे नुकसानकारक आहे. महाराष्ट्रात असा कुठेही प्रकार घडलेला नाही आहे. मुंबई महानगरपालिकेने कालबद्ध पदोन्नती देताना या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर पण अन्याय केलेला आहे आणि आमच्या शिक्षण सेवकांवर पण अन्याय केलेला आहे. असा अन्याय महाराष्ट्राच्या इतर कुठल्याही भागात झालेला नाही आहे एक्सेप्ट मुंबई. फक्त फक्त आणि फक्त मुंबई महापालिका प्रशासनानेच ही आर्थिक कोंडी केलेली आहे, आर्थिक नुकसान केले आमच्या लोकांचं. हाही मुद्दा आम्ही या या सगळ्या आंदोलनामध्ये घेतला आहे आणि या बाबतीमध्ये आम्ही सातत्याने प्रयत्न करतो आहोत. आणि ही पुढच्या येणाऱ्या आठ एप्रिलच्या मीटिंगमध्ये मान याच आंदोलनाच्या दरम्यान जेव्हा आमचं आंदोलन चालू होतं त्या आंदोलनाच्या दरम्यानमध्ये आम्हाला माननीय अतिरिक्त आयुक्त अमित सैनी साहेब यांनी भेटीसाठी बोलावलं. आमची आम्ही त्यांची भेट घेतली, त्यांना आमचं निवेदन दिलं, या मागण्या आम्ही त्यांच्यासमोर ठेवल्या. त्यांनी आम्हाला आठ एप्रिल दोन हजार पंचवीस ही तारीख दिलेली आहे आणि त्या ठिकाणी त्या मिटिंगमध्ये आम्ही सगळे त्यांच्यासमोर मुद्दे मांडू. त्यांनी आम्हाला खात्री दिलेली आहे की तुमच्या या सगळ्या मागण्यांवर पूर्णपणे सकारात्मक निर्णय होईल याची खात्री बाळगा. जे जे काही तुमचे मुद्दे आहेत ते नक्की आम्ही निकाली काढू असं त्यांनी सांगितले. आणि त्याच वेळी आम्हाला मंत्रालयातून सुद्धा आम्हाला मेसेज आला. विधिमंडळ परिसरामध्ये आमची माननीय शिक्षण मंत्री महोदय दादाजी भुसे साहेब यांची भेट झाली, कालच भेट झाली आणि त्यांनीही आमच्या मागण्याकडे अगदी लक्षपूर्वक पाहिलं, ते सगळं पाहिलं. त्यांनी त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही चिंता करू नका, हे महा अधिवेशन संपलं, विधानभवन विधानसभेचं अधिवेशन संपलं की आपण तातडीने संबंधित अधिकाऱ्यांची एक बैठक लावू, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना बोलवू आणि त्या या सगळ्या तुमच्या या मागण्यावर आपण नक्की सकारात्मक निर्णय देऊ असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. तर आमची आमची प्रशासनाला, राज्य सरकारला पण विनंती आहे या मिटिंगमध्ये या मागण्यांबद्दल त्यांनी नक्की जरूर विचार करावा आणि सकारात्मक विचार करावा आणि सगळ्यांना न्याय द्यावा. आमची आमचे नेते यांनाही आमची विनंती आहे, माननीय किरण पावसकर साहेब आहेत, माननीय सातमकर साहेब आहेत आणि आमचे मुख्य नेते आमचे सल्लागार एकनाथ शिंदे साहेब यांनाही आमची विनंती आहे की त्यांनी या प्रश्नाकडे तातडीने लक्ष घालावं आणि आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांवर हा जो होणारा अन्याय आहे तो अन्याय दूर करावा, यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.